लिंक व्हायरल करा, दोन मिनिटामध्ये जॉईन करा, दोन मिनिटात सुरू करूया. अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची बातमी आहे. तुम्हाला सांगितलं होतं ना, कुठल्याही परिस्थितीमध्ये मुदतवाढ मिळवून देणार. शिक्षण आयुक्त कार्यालय बंद आहे, कदाचित माहिती असेल. हां, तेवढंच राहिलं होतं. आज दिवसभर प्रचंड प्रवासात होतो मी. प्र म्हणजे बऱ्याच जणांना माहिती आहे, सामान वगैरे आणायचं होतं, शिफ्टिंगमध्ये होतो मी. रामदास पेले, राम राम.
दोन मिनिटांमध्ये सुरू करूया. जे श्रेय घेण्यासाठी पळालेत ना सगळेजण, अवघड आहे, खूप अवघड आहे. दिशाहीन कारभार, सगळं दिशाहीन. नेमकं काय करायचं हे सुद्धा माहिती नाही अजून. आज सुट्टी आहे, शिक्षण कार्यालय बंद आहे, उद्या सुट्टी आहे रविवार. सोमवारी सगळे मेल वगैरे मोहीम राबून सोमवारी बघणार ती मेल वगैरे. निर्णय कधी घेणार? आज संपून जाते मुदतवाढ, मुदत संपून जाते, पूर्ण दिशाहीन. असो, त्यावर बोलायचं नाही मला. तमाम राज्यातील अभियोग्यताधारकांना न्याय मिळवून द्यायचा होता. त्या संदर्भामध्ये अतिशय महत्त्वाची गुड न्यूज आहे. फक्त एक मिनिटामध्ये सुरू करू. एकदा जॉईन करा, सगळ्यांना शेअर करा. आपली परिस्थिती खूप भयावह आहे. शिक्षकांसाठी देशामध्ये, राज्यामध्ये कुठल्याही प्रकारचं स्थान नाही आहे. जरी शिक्षक हा समाज परिवर्तनाचा घटक असला तरीही कुठल्याही या समाजामध्ये शिक्षकांना त्या ठिकाणी कुठेतरी स्थान नसल्याचं दिसून येते. धनंजय नागरगोजे सर बीडमध्ये खाजगी संस्था चालकांच्या त्रासाला वैतागून वीस टक्के अनुदान मिळणाऱ्या आश्रमशाळेवर गेल्या सतरा वर्षापासून काम करतात आणि त्यांनी इतकी विदारक फेसबुकवर पोस्ट करून स्वतःचा जीव संपवला आहे ना, बँकेच्या समोर बीडमध्ये आत्महत्या केली. इतकं वाईट वाटतं ना या गोष्टीचं, भयंकर चीड निर्माण झालेली आहे. त्यांना या लाईव्ह स्ट्रीमच्या माध्यमातून तमाम शिक्षक या जातीकडून भावपूर्ण आदरांजली देतो. आज आपण सगळ्यांनी मेहनत घेतली. मी मुदतवाढीसाठी मी वारंवार मुद्दाम का मेल केल्यानं फायदा होत नाही वारंवार सांगत होतो का, आणि जे जे प्रमुख नेते आहेत त्यांनी मला सगळ्यांनी मला रात्रीपासून कॉल केला आहे. अनेकांनी तर तुम्हाला सांगतो काल अक्षरशः मुदतवाढ लय मोठी मिळणार आहे म्हणून कम्युनिटी पोस्ट इकडे तिकडे पोस्ट व्हायरल केली आणि आज अचानकपणे लाईव्ह येऊन रडा रडगाणी सुरू केली, मुदतवाढ मिळणार नाही आयसा वैसा, मग सोमवारी आंदोलन करायचे असलं आणि तसलं. हे सगळं माहिती आहे, तर मग कालच कशाला मुदतवाढ मिळणार आहे म्हणून मेसेज केला आहे, अशी प्रश्न निर्माण झाले आणि मेल मोहीम घेतली जी की चुकीचा निर्णय होता. मी तुम्हाला सांगितलं मेल करा, नो प्रॉब्लेम, मला माझा विरोध नाही आहे, कारण तुमची मेल सोमवारी वाचले जातील आणि आज मुदत संपते, त्याचा फायदा काय?
आज शिक्षण आयुक्तसुद्धा कार्यालयसुद्धा बंद आहे. सोबतच तुम्ही या गोष्टी करा, विधायक काम करा, जे की सूत्र हलवा, अधिकारी सोबतच प्रतिनिधी, शिक्षण मंत्री, आमदार यांना डायरेक्ट कॉल करा आणि तेव्हाच्या तेव्हाच प्रॉब्लेम सॉल्व्ह करा असं सांगितलं. पण ह्या काही गोष्टी होताना दिसल्या नाही मला. मात्र मी दुपारीच तुम्हाला सांगितलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये आज मुदतवाढ मिळेल असं सांगितलं होतं. मित्रांनो, शिक्षक भरतीच्या जाहिराती या अल्पशा प्रमाणामध्ये जिल्हा परिषदेच्या आलेल्या आहेत. त्याच्यामध्ये जिल्हा बदली, आंतरजिल्हा बदली या दोन्ही गोष्टीला मुदतवाढ मिळालेली आहे. त्यामुळं आपल्याला मुदतवाढ मिळणं काळाची गरज होती. म्हणून मी तुम्हाला सांगितलं, टेलिग्राम चॅनलला सुद्धा सांगितलं आहे, याच्यामध्ये बरेच जे काही नेते आहेत त्यांचा सहभाग आहे. त्यांनी सगळ्यांनीच आज ज्या ज्या म्हणजे पूर्ण मार्गदर्शन घेऊन, माझं मार्गदर्शन घेऊन त्यांनी हालचाल केली. त्याच्यामध्ये आज मुद्दामपणे मी नाव सांगतो, काशीद सर आहेत, सोबत राकेश तुरणकर सर, सोबत गवळी मॅडम, पवार सर, या सगळ्यांनी खूप म्हणजे खूप प्रयत्नाची पराकाष्ठा रात्रपासून करायला सुरुवात केली होती. रात्रपासून ते मला म्हणजे त्यांना माहीतच नव्हतं की मुदतवाढ कुठल्याही परिस्थितीमध्ये संपणार नाही आणि मुदतवाढ मिळेल असं माहिती होतं. पण रात्रीपर्यंत मुदतवाढ मिळणार नव्हती. मी सांगितल्याच्या नंतर हे सगळे जागी झाले, तेव्हा कुठंतरी मग रडगाणी सुरू केली आणि या सगळ्या नेत्यांनी, सगळ्या लोकांनी आपली गाईड घेऊन, आपलं मार्गदर्शन घेऊन त्या ठिकाणी आज काम करायला सुरू केले. आणि सोबतच दुपारी यश येत नव्हतं त्यांना, त्यामुळं दुपारी मी स्वतः आयुक्तांना सुद्धा कॉल केला, शिक्षण मंत्री महोदय दादासाहेब भुसे यांना कॉल केला, राज्यमंत्री पंकज भोयर साहेब यांना सुद्धा कॉल केला आणि शिक्षण आयुक्त स्तरावरील जी काही अधिकारी वर्ग आहेत या सगळ्यांना कॉल करून सांगितलं कुठल्याही परिस्थितीमध्ये मुदतवाढ मिळली पाहिजे. मित्रांनो, थोड्या वेळाखाली मला शिक्षण आयुक्तांचा फोन आलेला आत्ताच जस्ट थोड्या वेळाखाली, आणि मॅसेज पण होता. त्याच्यापूर्वी रोहितदादा पवार यांचा सुद्धा फोन आलेला होता. त्यांना सविस्तर या सगळ्या घटनाक्रम सांगलेत. पण सध्याच्या स्थितीला मुदतवाढ ही एकतीस मार्चपर्यंत मिळालेली आहे. स्वतः आयुक्त साहेब सिंह साहेब, प्रताप सिंह साहेब यांनी सांगितलेलं आहे मला. थोड्या वेळाखालीच माझं त्यांच्याशी बोलणं झालं. स्वतः शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह साहेबांनी सांगितलेलं आहे, शिक्षक भरतीच्या पवित्र पोर्टलवर जी काही मुदतवाढ आहे ती एकतीस मार्चपर्यंत मिळणार आहे. एकतीस मार्च ही शेवटची तारीख असणार आहे. म्हणून आपण सगळ्यांनी आता जिथल्या जिथल्या जागा आलेल्या नाही आहेत त्या ठिकाणी आपण सगळ्यांनी प्रयत्न करा. एकतीस मार्चपर्यंत मुदतवाढ असल्या कारणानं त्याच्यामध्ये कशा जागा जास्त पोर्टलला येतील त्यासाठी आपण सगळ्यांनी आपापल्या लेवलवर प्रयत्न करावेत. आणि सगळ्यांना पुनश्च एकदा विनंती करतो की या मुदतवाढीचा सदुपयोग करून घ्या. नुसतं मुदतवाढ मुदतवाढ म्हणून आज जसं बसला होतात ना मेल करत हेव तेव करत, तर या कुठंतरी मुदतवाढीचा आता फायदा करून घ्या. मी माझ्या लेवलवर प्रयत्न करत आहे. कधीही बऱ्याच जिल्हा परिषद तुम्हाला अक्षरशः सांगतो, जिल्हा बदली आणि आंतरजिल्हा बदलीमुळं अनेक हे झालेले आहेत, प्रॉब्लेम्स आहेत. जागा बिलकुल आलेल्या नाही आहेत, बिलकुल म्हणजे बिलकुल पाच सहा फक्त जिल्हा परिषदेच्या जागा आलेल्या आहेत. त्यामुळं तुम्हाला सगळ्यांना मी विनंती करतो, या सगळ्या जर जागा पहिल्या फेजच्या गैरहजर, अपात्र, सेकंड फेजमधल्या दहा टक्के रिक्त या सगळे जर जागा यायच्या असतील जास्तीत जास्त, तर या दिवसामध्ये तुम्ही जवळच्या आपल्या नगर परिषदेला पाठपुरावा करा, मनपाला पाठपुरावा करा, तरच या जागा वाढतील मित्रांनो, तरच आपल्याला न्याय मिळेल, नसता काही खरं नाही. या मुदतवाढीसाठी ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केले या सगळ्यांसाठी, या जेवढे जेवढे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी सपोर्ट केला आहे, ज्यांनी ज्यांनी मुदतवाढ मिळावी यासाठी प्रयत्न केला आहे, त्या सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे. Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलकडून आपल्या सगळ्यांना अभिनंदन करतो, आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. याचा फक्त आणि फक्त आपण फक्त आणि फक्त जाहिराती जास्त वाढण्यासाठी जर फायदा करून घेतला तर मला जास्त आनंद होईल. बाळासाहेब काशी सर म्हणजे आदरणीय Sandeep kamble sir, तुमचे खूप मनापासून आभार, त्या वाढीसाठी तुम्ही मदत केली. आता बाळासाहेब काशी सरांनी रात्री आणि आज आज अक्षरशः मी रूम शिफ्टिंग होतं माझं, सामान वगैरे आणायचं होतं लातूरून, गाडीमध्ये असताना सुद्धा त्यांचे फोन आलेले, मॅडमचा, बऱ्याच जणांचे, आता मी नावं घेत नाही सगळ्यांचे, काशी सरांचा असो, तुरणकर सरांचा असो, मी बोलण्या बोलण्यामध्ये तुरणकर सरांना सुद्धा मी बऱ्याच गोष्टी आज रागारागात बोलले. कारण जे गरजेचं आहे ते गोष्टी करा, ज्या गोष्टी गरजेच्या नाहीत त्या गोष्टी केल्यानं त्याचा काही फायदा होणार नव्हता, त्याच गोष्टी त्यांना अवगत केले, मग त्यांनी सुद्धा बरेच त्यांच्या लेवलवर सूत्र हलवले. त्यामुळं हे यश कोणाचंही नाही, माझं नाही किंवा तुमचं नाही किंवा कोण्या नेत्याचं नाही, हे यश आपल्या सगळ्यांचं आहे. आपल्या सगळ्यांची ही मागणी रास्त होती, त्यामुळं आपल्याला आज मुदतवाढीचा टॅब उपलब्ध झाला आहे. आणि याचा जे काही टॅब उपलब्ध झाला त्याचा फायदा तेव्हाच होईल जेव्हा तुम्ही हे पुढील जे काही पंधरा दिवस दिलेले आहे जवळपास, एकतीस मार्च म्हणजे एवढे दिवस तुम्ही जर त्याचा सदुपयोग केला तरच त्याचा फायदा होईल. एवढ्या दिवसामध्ये त्याचा सदुपयोग किमान तुम्ही एक हजार जागा वाढीसाठी जर केलात तर नक्कीच आपल्या एक हजार कुटुंबाला या केलेल्या कामाचं फळ म्हणून त्या कुटुंबाला आधार मिळेल. एवढंच बोलतो मित्रांनो, यापेक्षा वेगळे काही तुमच्या आता मनामध्ये काही प्रश्न असतील, जसे की तुम्ही पवित्र पोर्टलला सेल्फ सर्टिफाय करताय, बरेच मला कॉल येतात स्वप्रमाणित करताना एन सी एलच्या बाबतीत म्हणा किंवा बऱ्याच काही मनामध्ये शंका आहेत या संदर्भामध्ये, अशी काही जर समस्या असतील तर तुम्ही मला सांगू शकता. आजच्या घडीला तुर्तास इतकंच की पवित्र पोर्टलला जाहिरात येण्यासाठी जो काही टॅब आहे तो एकतीस मार्चपर्यंत आता उपलब्ध राहणार आहे. त्यामुळं काळजी करू नका, या जागा येण्यासाठी आपल्याला नक्की फायदा होईल. नॉन पेसामधल्या ज्या काही जागा आहेत ते कशा येतील याकडे सुद्धा आपण पाठपुरावा करतोय. फक्त आपलं असं आहे ना की ते चारण्याची मुलगी बाराण्याचं ते काहीतरी म्हणतात बघा, असलं नाही आपल्याकडे का. आपण जेवढं करतो त्याच्यापेक्षा खूप कमी बोलतो आणि जे बोलतो ते करून दाखवतो. आणि चुकीच्या पद्धतीनं कोणी जर मिसगाईड करत असेल, मुलांच्या भावनेसोबत खेळत असेल तर मग हे आपण सहन करून घेणार नाही आणि या गोष्टी आपल्याला सहन होत नाहीत. त्यामुळं वाजवीपेक्षा अधिक बी जमत नाही आपल्याला. सर्व जिल्हा परिषद महानगरपालिकेच्या जागा येण्यासाठी तुमची मदत आवश्यक आहे. नक्कीच सर, काशी सर, शंभर टक्के आपला पूर्ण योगदान असेल, पूर्ण सहकार्य असेल. काही प्रश्न असतील तर नक्की सांगा. नवीन एन सी एल अपलोड करायचं का? नवीन जुना असेल, त्याची मुदत संपली असेल तर नवीन करा. संच मान्यता जी आरच्या बाबतीत अंशतः त्याच्यामध्ये बदल झालेला आहे. अजून आपण पूर्ण कसा रद्द होईल यासाठी आपण प्रयत्न करत आहोत. तुमचे काही प्रश्न असेल तर सांगा. पुढचे एक पाच दहा मिनटं थांबतो अथवा मी बाहेरून शेतातून आलो आहे, कारण मला इतके कॉल मेसेज येत आहेत ना, अक्षरशः मी तुम्हाला खरं सांगतो मी फार वैतागलो आहे आज प्रवासातून बी आणि जे काही बीडचं नागरगोजे सरांनी झालेलं प्रकरण आहे या बाबतीत इतकं मी व्यथित झालो आहे ना की असं नैराश्यग्रस्त अभियोग्यता धारकापैकी तिथला प्रकार जो घडला आहे चुकीचा, त्याची पुनरावृत्ती आपल्याकडे कोणात होऊ नये म्हणून मी मेसेज टाकलेला तेव्हाच्या तेव्हाच मी बोलल्या बोलल्या, कारण अधिकारी वर्गांना सुद्धा आणि मंत्री महोदयांना सुद्धा बोलताना याच गोष्टी सांगल्यात. जे काही प्रकरण घडलंय ते प्रकरण फार चुकीचं आहे आणि मुलं व्यथित झालेले आहेत.
दुर्दैवानं असं घडलं तर मग याला जबाबदार आपण असणार आहे. त्यामुळे मुदतवाढीचा टॅब जो आहे तो देण्यात यावा अशी विनंती केली होती आणि नक्कीच आपल्या सगळ्या विनंतीला आणि आपल्या भावनेचा आदर करून त्या ठिकाणी टॅब उपलब्ध झालेला आहे. आयुक्त महोदयांसोबत सुद्धा मी कालपासून बोलतोय. काल साहेब गोरखपूर आपल्या स्वतःच्या घरी गेलेत होळीसाठी, तरीही घरी गेल्यावर सुद्धा या ठिकाणी आयुक्त साहेब आपल्याला ज्या ज्या गोष्टी करणं अपेक्षित आहे आयुक्त म्हणून त्या त्या गोष्टी त्यांनी केलेली आहे, पूर्णपणे मदत केलेली आहे. त्यामुळं Sandeep kamble official चॅनलकडून मी त्यांचे आणि आयुक्त स्तरातील जी काही अधिकारी, प्रशासनातील अधिकारी आहेत या सगळ्यांचे मी मनापासून आभार मानतो, चॅनलच्या वतीनं आभार मानतो. ज्यांनी ज्यांनी मुदतवाढ देण्यासाठी योगदान दिलं याच्यामध्ये त्या सगळ्यांचंच, मग ते कोणीही असो, नेता असो, नेतीन असो, अजून कोणी असो, सगळ्यांचा आभार. काही प्रश्न आहेत का? प्रश्न असतील तर आपण बोलूया. तर एकदा हा जो काही व्हिडिओ आहे किंवा हे स्ट्रीम आहे हे जास्तीत जास्त मुलांपर्यंत जाऊ द्या, शेअर करा. कारण खूप आज जवळपास मी प्रवासात होतो तरीही मला इतके कॉल्स होते ना, मी सगळ्यांचे कॉल अटेंड केले जवळपास, तरीही बऱ्याच मुलांच्या शंका होत्या मुदतवाढ मिळालीच पाहिजे, मनांमध्ये त्यांच्या म्हणजे असंतोष निर्माण झाला होता, तर ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं पाहिजे. ज्यांनी ज्यांनी अपेक्षेनं वाट बघितली, अपेक्षा लावून धरली, त्यांच्या सगळ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. यासाठी जास्तीत जास्त शेअर करा आणि कुठलाही विलंब न घेता जसंही मला कॉल आला आणि मेसेज पण आला एका अधिकाऱ्यांचा आणि आयुक्त साहेबांचा मेसेज आणि कॉल पण होता, जसा आला तसा मी डायरेक्ट बाहेर होतो तेव्हापासून डायरेक्ट लाईव्ह स्ट्रीम चालू केली. कारण काय असते, दुपट्टीपणा आपल्याजवळ नाही आहे, जे आहे ते स्पष्ट, आणि मुलांना वेठीस धरून आपण कुठलीही कामं केलं नाही आणि कोणाला करूही दिलं नाही. त्यामुळं ॲज it is जशी आली तशी माहिती तुमच्यासमोर. बरंच थकून पण दिसत आहे. हां सर, नक्कीच भिडे सर धन्यवाद, स्वागत तुमचं. आज हो खूप थकलेलो आहे मी.
आज दिवस सकाळी पाच वाजल्यापासून, सकाळच्या पाच वाजल्यापासून मी घराच्या बाहेर होतो, व्यक्तिगत कामामध्ये होतो मी, त्याच्यामुळं new news bulletin news bulletin उशिरापर्यंत येईल, काय अडचण नाही बुलेटिनचं, पण टॅब उपलब्ध राहणार आहे एकतीस मार्चपर्यंत. जाहिराती अपलोड करण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत टॅब उपलब्ध राहणार आहे. एकतीस मार्च, पंधरा दिवस. पुढील दिशा लवकरच उद्या वगैरे सांगेल तुम्हाला मी. आता तुमची काही समस्या आहेत का तर मेसेज करा किंवा कमेंट्स करा. आवाज येतो का सगळ्यांनी सांगा एकदा. ऐकून सगळ्यांना आनंद झाला आहे ना? किती लोकांनी याची प्रत वाट पाहत होती कधी मुदतवाढ मिळेल याची. धन्यवाद सर. आमिर भोयर सर, आनंद झाला. Suraj Somnath Singh N C L okay okay yes sir okay. एक कडो पाठवतो वाच सामने. Okay thank you. Okay Anjali box thank you. Okay आमच्यावर फिट बसते बरं. नक्कीच पुढच्या झडपीच्या नफा आणि मनपाच्या जागा जास्तीत जास्त येण्यासाठी योग्य ते प्रयत्न करूया आपण. मुदतवाढ चांगली. प्रश्न घ्या. नाही नाही नका सर प्रश्न मी घेईल, प्रश्न नंतर येईल. मी अजून एक दोन तीन मिनटं थांबतो मी, काही महत्त्वाचं वाटलं तर मी बोलतो त्यावर. कॉमन प्रश्न नका. संदीप कांबळे सर एक व्यक्ती नसून स्वतः एक टीम आहे, <laughs> म्हणून टीम सोबत घेत नाही सर मी.
तुम्ही महाराष्ट्र हादरविला सर. <laughs> महाराष्ट्र हादरविला <laughs> जेठालाल गंडा. बर, सर्वसामान्य अभियोग्यता धारकांचा आवाज हा आयुक्त कार्यालयापर्यंत जातो, हे संदीपजीमुळे शक्य झाले. नाहीतर पहिले कुठं आवाज ऐकला जात होता. टी टी नक्की सर, ज्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या त्यावर आपण खूप लवकर किंवा त्याला कसा न्याय मिळतो या पाठीमागं आपण धावत फिरतो. तर तुम्ही छावा आहात. <laughs> फार वेळ झाला सर हे. Thank you पण हां, भावना पोहोचल्या. खूप छान मार्गदर्शन करता तुम्ही. Okay, thank you, you are great person. सहा एप्रिलपर्यंत चला लाईव्ह आले. <laughs> बोलायचं खूप काही आहे, जाऊ द्या सोडून विषय. कोणाच्या डोक्यावर, कोणाच्या खांद्यावर कोणाची वज आहे. ज्यांना वैयक्तिक विचार नसतात ते कधी नेते होत नाहीत. सप्टेंबर प्रमाणपत्र ॲड करता येईल का आता? चला, काही प्रश्न असतील तर सांगा, नाही तर थांबतो मी. तुर्तास धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी प्रयत्न केला आहे त्या सगळ्यांचं मनापासून आभार. आपल्या सगळ्यांना खूप खूप सदिच्छा. लवकरात लवकर जास्त जागा कशा येतील, कशा वाढतील यासाठी आता जोरदार प्रयत्न करूयात. आणि प्रत्यक्ष अप्रत्यक्ष ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये मदत केली मुदतवाढ मिळवण्यासाठी त्या सगळ्यांचं मनापासून आभार आणि कौतुक. धन्यवाद. थांबतो. जय भीम, जय शिवराय. शुभरात्री.